15 मिनिट शो चालू करू की आपण आपल्या युट्यूबवरचे पण विद्यार्थी आहेत ना बघणारे, हां, त्यांच्यासाठी काय तर थोडं टाकू आणि तुमचंही रिव्हिजन होईल चांगलं. हां, चला चालू करू आज आपण. बघा आता जे किती झालंय, आता 30 प्रश्न बघायचे चांगले व्यवस्थित. हां, 15 मिनिटात. बघा पहिला प्रश्न, नेत्रभिंग अपारदर्शक होणारा डोळ्यांचा विकार कोणता? तर त्याचं उत्तर काय? मोतीबिंदू. त्याचं उत्तर काय? मोतीबिंदू. कळलं? त्याचं उत्तर आहे मोतीबिंदू. बघा नेत्रभिंग अपारदर्शक, नेत्रभिंग अपारदर्शक होतं म्हणजे मोतीबिंदू कधी होतो माहिती? वय झाल्यानंतर, म्हातारपणीच होतो ना मोतीबिंदू. हा, कळलं? मग म्हातारपणी काय होतं तर आपलं जो जो हे असतोय नेत्रभिंग असतोय, नेत्रभिंग काय होतं तर अपारदर्शक होतं. कळलं? त्यामुळं कोणता रोग होतो? मोतीबिंदू होतो. बघा पुढं, इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला? जे जे थॉम्सन. महत्वाचा आहे, इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला? सर जे जे थॉम्सन यांनी लावलेला आहे. पुढचं बघा, स्टेनलेस स्टील हे कशाचे संमिश्र आहे? म्हणजेच कशाचं मिश्रण आहे? स्टेनलेस स्टील हे कशाचं मिश्रण आहे? कशाचं मिश्रण आहे ते? लोह, क्रोमियम आणि कार्बन. मग याच अनुषंगाने तुम्हाला अजून पुढे प्रश्न विचारले जातील. समजा तुम्हाला असा प्रश्न विचारला की बाबा पितळ, पितळ म्हणजे ब्रास, पितळ ब्रास, ब्रास, ब्रासला काय म्हणलं जातं? पितळ म्हणलं जातं. हे कशाचं मिश्रण आहे मित्रांनो? पितळ ब्रास हे मिश्रण कशाचं आहे? कॉपर आणि जस्त म्हणजेच झिंक. कळलं? अजून तुम्हाला पुढं दुसरा प्रश्न विचारला जाऊ शकतो, ब्रॉन्झ, ब्रॉन्झ, ब्रॉन्झ हे कशाचं मिश्रण आहे? म्हणजेच कांस्य. कळलं? ब्रॉन्झ मेडल बघितला? ब्रॉन्झ मेडल ऐकलं कधी? हा, मग ते कशाचं मिश्रण असतंय? ब्रॉन्झ, ब्रॉन्झ मित्रांनो ब्रॉन्झचं मिश्रण जे असते ना ते कॉपर प्लस कथिल, टिन, SN, SN म्हणतो त्याला आपण. हा, आणि लक्षात पुढे बघा, स्टेनलेस स्टील झालं, समजलं? पुढे बघा, गुणवत्तेच्या आधारावर व कार्बनच्या प्रमाणानुसार दगडी कोळशाचे उच्च गुणवत्तेकडून कमी गुणवत्तेकडील क्रम सांगा. बघा, सर्वात उच्च गुणवत्तेचा दगडी कोळसा कोणता आहे? अँथ्रासाइट आहे. दुसरा बिटुमिनस आहे, तिसरा लिग्नाइट आहे आणि चौथा पीट आहे. कळलं? समजलं? व्यवस्थित ध्यान ठेवा, अँथ्रासाइट, बिटुमिनस, लिग्नाइट आणि पीट. पुढे बघा, carbon dioxide, methane, nitrous oxide, argon यापैकी कोणता वायू हा हरितगृह वायू किंवा हरितगृह प्रभावास कारणीभूत नाही? कोणता वायू त्यातला? यापैकी ऑर्गन हा वायू हरितगृह प्रभावास कारणीभूत नाही? बघा मित्रांनो, कार्बन डायऑक्साइड, मिथेन आणि नायट्रस ऑक्साईड हे वायू कशाला कारणीभूत आहेत? ग्रीन हाऊस इफेक्टला. कळलं? म्हणजेच हरितगृह प्रभावास हे वायू कारणीभूत आहेत. कोणते वायू आहेत? कार्बन डायऑक्साइड, मिथेन आणि नायट्रस ऑक्साईड. बघा याच्यावरही प्रश्न तयार होऊ शकतो. कळलं? पुढचा प्रश्न बघा, उत्क्रांतीवादाचा जनक कोण? उत्क्रांतीवादाचा जनक चार्ल्स डार्विनला म्हटलं जातं. पुढचा प्रश्न बघा, बॅरोमीटर हे वैज्ञानिक उपक्रम मोजण्याकरता काय वापरतात? काय वापरतात? बॅरोमीटर हे वैज्ञानिक नाही नाही बॅरोमीटर कशासाठी वापरतात? कशासाठी वापरतात? तर वातावरणातील हवेचा दाब मोजण्यासाठी बॅरोमीटर हे उपकरण वापरतात. आणि मला सांगा, रक्तदाब मोजण्यासाठी कोणतं उपकरण वापरतात? स्फिग्मोमॅनोमीटर. रक्तदाब मोजण्यासाठी स्फिग्मोमॅनोमीटर वापरतात. कळलं? पुढे बघा पुढचा प्रश्न, C2H6 रासायनिक संज्ञा कोणत्या वायूसाठी वापरतात? हा, कोणत्या? इथेन. मग इथेन विचारल्यावर तुम्हाला मिथेन विचारतील. मिथेनसाठी कोणतं आहे? मिथेनसाठी कोणतं आहे? CH4. CH4 methane. रासायनिक संज्ञा मिथेनची काय? CH4. पुढे बघा, निकटदृष्टीता आजारासाठी कोणत्या भिंगाचा चष्मा वापरतात? उत्तर काय? अंतर्वक्र भिंग. मग बहिर्वक्र भिंगाचा चष्मा कोणत्या आजारासाठी वापरतात? दूरदृष्टीता. बरोबर आहे. निकटदृष्टीसाठी अंतर्वक्र आणि दूरदृष्टीसाठी बहिर्वक्र. बघा निकटदृष्टीता, निकटदृष्टीता म्हणजे काय? जवळच दिसतं पण लांबचं दिसत नाही, म्हणजेच निकटदृष्टीता. आणि दूरदृष्टीता म्हणजे काय? दूरचं दिसतं पण जवळचं दिसत नाही. कळलं? त्याला काय म्हणतात? दूरदृष्टीता म्हणतात. कळलं? समजलं ना? पुढे बघा, धुण्याचा सोडा याचे रासायनिक नाव काय? धुण्याचा सोडा याचे रासायनिक नाव काय? तर सोडियम कार्बोनेट. मग खाण्याचा सोडा सोडियम बायकार्बोनेट. पुढे जाऊन त्याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. हा, सोडियम बायकार्बोनेट. बघा, मानवी पेशीत गुणसूत्रांची संख्या किती आहे? एकूण किती आहे? 46 आहे. ध्यानात ठेवा, 46. हा, पुढे बघा, मनुष्यामध्ये सामान्य स्त्री बालकाच्या जन्माचे निर्धारण करणारे गुणसूत्र कोणते?
आता समजा मुलगी जन्मली तर ध्यानात ठेवायचं बघा, पुरुषांमध्ये मित्रांनो, पुरुषांमध्ये एक्स आणि वाय हे गुणसूत्र असते. महिलांमध्ये काय असतात? एक्स आणि एक्स हे गुणसूत्र असते, बरोबर आहे. ज्यावेळेस पुरुषामधलं एक्स गुणसूत्र आणि महिलेमधलं एक्स गुणसूत्र या दोघांचं मिलन होईल त्यावेळेस मुलगी जन्माला येते, आणि ज्यावेळेस पुरुषांमधलं वाय आणि महिलांमधलं एक्स ज्यावेळेस या दोघांचं मिलन होईल त्यावेळेस मुलगा जन्माला येतो. कळलं? बघा पुढं ते जर्मन सिल्वरचं कळलं ना मगाशी? हा, निकेल ऍड करायचं त्याचा. पुढे बघा, सौर ऊर्जा, वायू ऊर्जा, न्यूक्लिअर फ्युजन, भूतापीय ऊर्जा यापैकी कोणता नवीकरणीय ऊर्जा नाही? जा की बाबा, हा राहू दे का? बरं राहू दे तर राहू दे, ठीक आहे. बघा, सौर ऊर्जा, वायू ऊर्जा, न्यूक्लिअर फ्युजन, भूतापीय ऊर्जा यापैकी कोणता नवीकरणीय ऊर्जा नाही? उत्तर काय याचं? Nuclear fusion. बघा मग मित्रांनो, सौर ऊर्जा नवीकरणीय आहे, वायू ऊर्जा नवीकरणीय आहे आणि भूतापीय ऊर्जा नवीकरणीय आहे. फक्त न्यूक्लिअर फ्युजन म्हणजेच औष्णिक ऊर्जा हे काय नवीकरणीय नाही, नाही, नाही. समजलं? पुढे बघा, भारताचे प्रत्यावर्ती विद्युतधारेची वारंवारता किती आहे? भारतात प्रत्यावर्ती विद्युतधारेची वारंवारता किती आहे? 50 हर्ट्ज. कळलं? पुढे बघा पुढचा प्रश्न, उन्हाळ्यात रस्त्यावर होणारा मृगजळाचा आभास कोणत्या गोष्टींचा परिणाम आहे? प्रकाशाचे अपवर्तन. यातले कन्सेप्ट आहेत रे, प्रकाशाचं अपवर्तन, प्रकाशाचं परावर्तन, प्रकाशाचे अपस्करण. कळलं का? मग अपवर्तन म्हणजे काय? ज्यावेळेस प्रकाश एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात प्रवेश करतो, ज्यावेळेस प्रकाश एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात प्रवेश करतो त्यावेळेस तो तिरकस जात असताना त्याची काय होतं तर दिशा बदलते, त्यालाच प्रकाशाचे अपवर्तन म्हणतात. मग उन्हाळ्यात काय होतं रे? बघा उन्हाळ्यात मला सांगा, उन्हाळ्यात काय होतं? हे रस्ता आहे, ही असा रस्ता आहे, बरोबर आहे. बघा ह्या रस्त्याच्या सभोवतालची हवा असती ती गरम असणार आहे का नाही? बरोबर आहे. भूपृष्ठालगतची हवा गरम असणार आहे आणि वरची हवा कशी असणार आहे? थंड असणार आहे. मग ह्या गार हवेचा, या गार हवेचा आणि इथल्या गरम हवेचा कुठं जरा थोडा संगम होणार आहे, बरोबर आहे. मग त्यावेळेस या हवेतून प्रकाशाची किरणे अशी तिरकस आल्यानंतर थंड हवेतून गरम हवेत ती प्रवेश करताना त्यांचं डिव्हिएशन होतं, म्हणजेच विचलन होतं. कळलं? विचलन होतं म्हणजे ते काय करतात, थोडा मार्ग बदलतात. समजलं? मग त्यावेळेस आपल्याला काय वाटतं, म्हणजे कसं दिसतं ते, तर मृगजळाचा आभास असल्यासारखं वाटतं. कळलं? मग आपण बघा ग्लासमध्ये समजा एक ग्लास आहे, काचेचा ग्लास, त्यात नाणं टाकलं बरं का, नाणं टाकलं तर ते नाणं आपल्याला वर आल्यासारखं वाटतं, बरोबर आहे, वर आल्यासारखं वाटतं. हे सुद्धा प्रकाशाच्या अपवर्तनाचंच उदाहरण आहे. कळलं? पुढचा प्रश्न बघा, वनस्पतीच्या फुलातील घटक दलांना पाकळ्या म्हणतात. डॅश डॅश मधील घटक दलांना पाकळ्या म्हणतात, दलपुंज मधील. कळलं? त्याचं उत्तर आहे दलपुंज मधील. पुढे बघा, मेंदूचा कोणता भाग हृदयाचे ठोके, रक्तप्रवाह, श्वासोच्छवास या क्रियांचे नियंत्रण करतो? उत्तर काय त्याचं? मस्तिष्क पुच्छ. कळलं? बघा हृदयाचे ठोके ध्यानात ठेवा, हृदयाचे ठोके, मस्तिष्क पुच्छ. कळलं? पुढे बघा, सजीवांना मोनेरा, प्रोटिस्टा, वनस्पती, प्राणी या चार सृष्टीत विभाजन करणारे शास्त्रज्ञ कोण? कोपलँड. कळलं? कोपलँड. मग आता मला सांगा मित्रांनो, पंचसृष्टी म्हणजेच बघा सजीवांचे वर्गीकरण पाच सृष्टीत करणारे कोण होते? कोपलँड होते काय? चार सृष्टीत करणारे कोपलँड आहेत. पाच ह्याच्यात व्हिटाकारांनी केलं होतं. पाच सृष्टीत कुणी केलं? व्हिटाकार. कुणी? व्हिटाकार. कळलं का? हा, पंचसृष्टीत व्हिटाकारांनी केलं. बघा त्यांनी मोनेरा, प्रोटिस्टा आणि नवीन काय केलं तर कवक, कवक सृष्टी, फंगाय, कवक सृष्टी तिसरी होती, चौथी वनस्पती आणि पाचवी प्राणी होती व्हिटाकारनं केलेल्या वर्गीकरणानुसार. आणि कोपलँडनं केलेली हे चार. कळलं? व्हिटाकारनं कसं केलं तर पहिलं होता मोनेरा, मोनेरा, दुसरे आहेत प्रोटिस्टा, दुसरी होती प्रोटिस्टा, तिसरे कवक, चौथी वनस्पती आणि पाचवी प्राणी. कळलं? या पाच सृष्टीत कुणी वर्गीकरण केलं? कुणी केलं? व्हिटाकारांनी केलं, बरोबर. <clears throat> पुढे बघा, इलेक्ट्रॉनचे वस्तुमान हायड्रोजन अणूच्या वस्तुमानाच्या तुलनेत डॅश डॅश असते. किती पटीने जास्त असते किंवा कमी असते? 1800 पटीने कमी असते. कळलं? पुढचा प्रश्न बघा, कांस्य हे संमिश्र कशापासून बनवतात? मागाशी सांगितलं होतं, कांस्य कशापासून बनवतात? तांब्या आणि कथील. कळलं? कांस्य म्हणजेच ब्रॉन्झ, ब्रास नाही ब्रॉन्झ, आणि ब्रास म्हणलं तर मग तांब्या आणि जस्त. कळलं? त्याचं उत्तर आहे तांब्या आणि कथील. पुढे बघा, प्रकाशाचा वेग किती असतो? बघा मित्रांनो, प्रकाशाचा वेग 3 लाख किलोमीटर प्रति सेकंद असतो आणि 3 गुणुले 10चा 8वा मीटर पर सेकंद असतो. हे कसं आहे? किलोमीटर प्रति सेकंद आहे 3 लाख, आणि मीटर प्रति सेकंद म्हणलं तर 3 गुणुले 10चा 8वा घात. पुढचा प्रश्न बघा, पदार्थाच्या गतिमान अवस्थेमुळे पदार्थास प्राप्त झालेल्या ऊर्जेस डॅश डॅश असे म्हणतात. गतिज ऊर्जा. बघा, धरणात साठवलेले पाणी कशात, कुठल्या ऊर्जेत असते? स्थितीत ऊर्जेत असते. तीच पाणी ज्यावेळेस खाली पडतं त्यावेळेस त्या पाण्याला कोणती ऊर्जा प्राप्त होते? गतिज ऊर्जा प्राप्त होते. कळलं? बघा पुढचा प्रश्न, व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन डी यापैकी पाण्यात विरघळणारे व्हिटॅमिन कोणते आहे? उत्तर आहे मित्रांनो व्हिटॅमिन सी. मग बघा, पाण्यात विरघळणारे व्हिटॅमिन, पाण्यात कोणती विरघळतात? बी आणि सी. आणि मेदात कोणती विरघळतात रे? मेदात कोणती विरघळतात? ए, डी, ई आणि के. आणि ह्यातलंच रक्त गोठवणारं व्हिटॅमिन कोणतं? रक्त गोठवणारं जीवनसत्व कोणतं? के जीवनसत्व. कळलं? के जीवनसत्व. हा, पुढचा प्रश्न बघा, न्यूटनच्या गतिविषयक कोणत्या नियमाला जडत्वाचा नियम असे म्हणतात? खूप सोपा प्रश्न आहे. कोणता? पहिला नियम, जडत्वाचा नियम. कळलं? पुढचा प्रश्न बघा, मगाशी बघितलं आपण, खाण्याच्या सोड्याचे रासायनिक काय नाव काय आहे? Sodium bicarbonate. पुढचा प्रश्न बघा, ॲस्पिरिनचे रासायनिक नाव काय आहे? Acetyl salicylic acid. Acetyl salicylic acid. पुढे बघा, कोणते गुणसूत्र पुरुषांमध्ये आढळत नाही? नाही ना, आढळतात, आढळतात काय? XY. कळलं? बघा पुढचं, बघा पुढचं बघा, E is equal to MC square हा सिद्धांत कोणी मांडला? आईन्स्टाईननं. कळलं? हा, आईन्स्टाईननं मांडलेला आहे. E is equal to MC square. कळलं? पुढे बघा, हृदयाचे कार्य व्यवस्थित चालू आहे तपासण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? ECG taste केली जाते. कळलं? पुढे बघा, रेडियम, झर्कोनियम, पोलोनियम, बोरियम यापैकी कोणते किरणोत्सारी मूलद्रव्य नाही? झर्कोनियम हे मूलद्रव्य किरणोत्सारी नाही. कळलं? आण्विक मूलद्रव्य ते. कळलं? पुढे बघा, धातूला ठोकल्यामुळे त्याचा पत्रा पातळ होतो या गुणधर्माला काय म्हणतात? वर्धनीयता, वर्धनीयता, मेलॅबिलिटी. कळलं? सर्वात जास्त वर्धनीयता कोणत्या धातूला आहे मग? हा, सोने. कळलं? बघा मित्रांनो, आपण किती कमीत कमी 15 मिनिटात एवढ्या जवळपास 30-35 क्वेश्चनचं फास्ट मध्ये रिव्हिजन घेतलेलं आहे आणि त्याचं थोडंफार एक्सप्लेनेशन बघितलेलं आहे. ओके, चला आता आपण थांबू. धन्यवाद.